क्वालिटी ती आहे, क्वालिटी आणि क्वांटिटीमधलं माझं आंबील प्यायचं. सिटी पुन्हा म्हणजे थोडंसं सांगा कसं बनतात पान महाराष्ट्रीयन स्टाईलमधलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO चॅनलवर. तर सीन काय माहिती आहे का, आज म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही बघत असताना तर तुम्हाला कळेल की आज महाराष्ट्रामधला मोठा सण म्हणू शकतो ना आपण, जे काय म्हणतात लातूर, सोलापूर आणि काय म्हणतात कर्नाटक बाउंड्रीला लागून किती पण जिल्हे आहेत ना, इथं साजरा करतात हे अमावस्या. थोडंसं आता दुपारून निघतोय, आता वाजलेत, आता आपण टायमिंग बघूया. आता 12:38 झालेलं आहे इथं आणि ऊन तर मस्त पडलेलं आहे. असं सीन होता माझा, कारमध्ये जायचा विषय होता, पण मी विचार केला की यार कारनं मजा येणार नाही, म्हणून आपण टू व्हीलरनं निघूया आणि मस्तपैकी आपली ओला काढूया आणि ओलावर जाऊया. आणि ठीक आहे, तर ठीक आहे, तुम्ही ना रस्त्यावरचा लुक एन्जॉय करा जाताना ना, फुल एकदम हेवी सीन येणार आहे. तर रेकॉर्डमध्ये आपल्या ज्यावेळेस मी ओला चालवेल ना, आणि तुम्ही आधी जर बघितलेलंच आहे ना, तर काय म्हणता, चलायचं?
चला.
चला तर चलूया, निघूया येळवस साजरा करण्यासाठी. तर मित्रांनो सीन काय माहीत आहे का, आपण निघालेलो हायवेवर, म्हणजे हायवेवर शेतात जायचे आपल्याला. तुम्ही माझा हात बघताय ना, आपण साईडच्या रस्त्यानं जाऊया, कारण मेन रस्त्यात गेलो ना तर विषय हार्ड होईल, म्हणून खरं खरं ना दमाने जायचे आपल्या शेतामध्ये. आणि आज ना काय म्हणतात आंबील पिऊन यायचंच आहे आपल्याला, काय म्हणताय माते. आणि मी खूप बघतोय बरं का, म्हणजे बघितलं ना तुम्ही आता आमच्या साईडला जे लातूर जिल्हा आहे इथं ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतात, काय करतात येळवस म्हणून असं येळ अमावस्या म्हणून एक सण आहे, तिथं खूप मोठ्या प्रमाणात करतायत. आता मी निघाल्यापासून बघतोय रस्त्यावर ना तुम्हाला फक्त शेतामध्ये चाललेले माणसं दिसत असणार, की म्हणजे पूर्ण पॅक होऊन ते होऊन ना शेताकडे निघालेले इथं. आणि त्याच्या मतात आपण पण निघालो कुठे ना कुठे जायला. म्हणजे बघा वर्षातून एक वेळेस सगळेजण शेताकडे जातात, असा असा काय म्हणतात असा हा प्रकार. तर आपण निघालेलो एका सरांच्या शेतात, म्हणजे आयुर्वेदिक आहे ना, आयुर्वेदिकचे टॉपचे माणूस, म्हणजे आयुर्वेदिक उपचार असेल ना, म्हणजे डॉक्टर क्षेत्रामध्ये जे म्हणजे टॉपचं नाव लातूरमध्ये तर खूप जणांना माहीत असेल, उपचार ते पुन्हा आयुर्वेदिक काढे. तर आपण चाललो आहे त्यांच्या शेतामध्ये, तर गेल्यावर इथं कसं कसं असणार ते बघूया. आणि आपल्या थोडंसं लांब जायचं आहे म्हणून आपण हायवेच पकडलेला आहे. तर मित्रांनो आपण चाललोय, लागलोय बापळगाव रोडला, श्री श्री राजराव देशमुख साहेबांचे गाव.
इकडल्या साईडला. आणि RTO लातूरचं म्हणलं ना ते पण इकडल्या साईडला आहे आणि शेती पण त्यांची इकडल्या साईडला आहे त्या डॉक्टरची. तर आपण चाललोय डॉक्टरांच्या शेतीकर. तर आता फक्त आम्ही रस्ता बघतोय कुठे आहे माते मतातच आहो इथून बोळात कुठून तर कुठून जायचं, पूर्ण जायचं का? एकदम फेस टू फेस एक रस्ता एकदम मतात केलेला आहे की ते प्लॅटिंग पडलेले. खरं म्हणलं ना भावांनो, आम्ही ना लई दिवसानं आलो इकडं, म्हणून थोडासा आम्हाला रस्ता बघत बघत आम्ही चाललोय. सापडेल संध्याकाळपर्यंत नक्की सापडेल. तर चला मित्रांनो, रस्ता शेवटी सापडला तुमच्या भावाला. फिरून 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 कुठून कुठून समोर दिसेल ते गाड्या लावलेल्या तेच आहे ना. तर ते आहे बघा त्यांचा पर्सनल काय म्हणतो शेत म्हणू शकतो आपण, शेती पर्सनल. तर बघा आलोय एकदम ग्रामीण गावाची फिलिंग.
इकडे घ्या सांग.
कुठे?
बसले आता.
बस बस बस, कमी कमीच त्या.
मऊ भाकर देऊ का?
नाही नाही, बस बस.
नाही नाही, भाकर
कुठे वाढतं आता? इथे का?
तिथे ठेवा ते दूर. मटण आहे, आंबील आहे आमच्या.
तुकाराम महाराज की जय, महाराज की जय.
घ्या.
सर या की इथं एक सेकंड, नाव सांगा त्याच्यात काय काय येतं, भाजीचे नाव सांगा, ते माझ्यासाठी नवीन वाटायला सगळं.
हा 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 अगोदर सगळ्याचं स्वागत आहे म्हणावं, वेळा मशा म्हणावं.
हां हां, सुकी भाजी म्हणजे काय, म्हणजे भाज्या राहतात का म्हणतात मिक्स?
ही ओली भजी, ही सुकी भजी. हां हां, वेगवेगळ्या भाज्या असतात सगळ्या त्याच्यामध्ये.
हां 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 हां,
पालेभाज्या,
हां, ही उसळ आहे.
वाटाणे, उसळ,
ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी.
अच्छा,
हां, बाजरीची, ज्वारीची
बाजरीची, ज्वारीची,
हां
आणि ही धपाटे
ही ज्वारीची भाकर, धपाटी सांग.
हां
आणि पोळी, हे असे वेगवेगळे.
हां हां हां, आणि भात, आणि ते काय आपलं डाळ,
हां, ही डाळ आहे हरभरे ह्याची तुरीची डाळ, खीर.
तुरीची खीर, आणि ते ते तर बहुतेक स्पेशल आयटम दिसायले मला येळवशीनातला स्पेशल.
हां, ही आंबील. हां, <laughs> येळा स्पेशल आयटम.
ते बघा त्या सरचं आहे ते शेत, आपण आलेलो आहे.
बर बर,
तर आज आलो आहे आधी तसं ना मी सूप घेतो, मला ना जेवणामधली लय आवड आहे. माझ्या तब्येतीवर बघून तुम्ही जरा समजलंच असेल की खाण्यापिण्यामध्ये लयच आहे. तर आज करूया चालू, करावं का?
हो.
हा घ्या, दमाने घ्या.
अच्छा, तर करूया चालू आणि ते खाल्ल्यानंतर बघू कसं लागतं फ्लेवर त्याचा. नाही की ओके चालतं. तर तिसरा किलास वाटते मला, तिसरा का चौथा किलास वाटायले मला ते आंबीलचा पेताना. आणि इथं सर बघा ते ठीक आहे चालू आहे फोटो काढणं. आणि ते ना माझं तिसरा का चौथा क्लास दिसतोय मला इथं की म्हणजे पेताना. बरं पेलोय, आत्ता जेवण झालंय, तुम्हाला दिसलंच असेल जेवण ते केलोय. आता जेवण ते करून आंबीलचा माझा तिसरा का चौथा ते क्लास अजून चालूच आहे प्यायचा. आणि किती वाजलेत ते दाखवतो मी तुम्हाला. 1:47, आत्ता 1:47 वाजलेत. आणि आता तुमचा भावाचा अजून आंबीलचाच क्लास चालू आहे. काय म्हणता सर? हां, आता पेतच आहे आंबील. झाला आत्ता आत्ता झाला. तरी तर ना माझे आंबीलवर आंबील सारखे किलास चालूच आहेत पेन. ते तर लागलंय,
थोडं मागं बसा मग असे ह्या इकडून बसा.
झालं होतं थोडंसं सीन. प्रॉपर बघितलं ना, प्रॉपर काय म्हणतात आंबीलचे महाराष्ट्रामध्ये मिळताना जास्त तर करून ना सोलापूर साईड, लातूर, बीड, कारण त्याच्या साईडला लागून आहेत ना ते महाराष्ट्रामधले बाँड्री साईडची एरिया इथं, त्याला लागून कर्नाटक बाँड्री लागते. आणि कर्नाटक साईडकूनच येळवस असा सण आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये आला आहे असं मी ऐकलो. त्याची टेस्ट आहे ना खूपच म्हणजे थोडीशी आंबट म्हणा, थोडंसं हे म्हणा, या टाईपमध्ये त्याची टेस्ट आहे. आणि माझं ना पेनं चालू आहे, म्हणजे तुमच्याशी बोलणं कमी आणि पेनच जास्ती दिसत असेल तुम्हाला. जेवण मस्त आहे, एकच नंबर. मला वाटलं आला का असेल, पण एकच नंबर टेस्ट, एकच नंबर आला. आणि तुमचा भाऊ ना काय म्हणतो नैसर्गिक वातावरणात बसला, पूर्ण आजूबाजूला शेतीच शेती. सिटीच्या काय म्हणतो आपण, सिटीमध्ये तुम्हाला गाड्या, रस्ते, बिल्डिंगा दिसत असणार. बरं थोडंसं कवा कवा किडे गावामध्ये पण जावा, शेतामध्ये जगा, शेताची लाईफ क्वालिटी ती आहे, क्वालिटी आणि क्वांटिटीमधलं माझं आंबील प्यायचं. म्हणजे थोडंसं सांगा कसं बनतात पान महाराष्ट्रीयन स्टाईलमधलं. बघा हे शेती असं सिटी. पुन्हा.